Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
वैराग येथील नगरपंचायतीने मार्च दोन हजार तेवीस मध्ये एका ठरावाद्वारे गाळ्यांची भाडेवाढ केली. मात्र त्या ठरावाची एक वर्षांनी अंमलबजावणी केली आहे. त्यावेळी चार एप्रिल दोन हजार चोवीस रोजी संतप्त गाळेधारकांनी नगरपंचायतीत आंदोलन करीत गाळे भाडेवाढ रद्द करण्याची मागणी केली आहे. दुष्काळी परिस्थितीमुळे गाळ्यांची भाडेवाढ सक्तीने वसूल न करता भाडेवाढीवर तोडगा काढण्यात येईल असे सांगितले होते. मात्र अद्यापही त्यावर मार्ग न निघाल्याने सव्वीस सप्टेंबर रोजी सर्व दुकाने बंद ठेवून एक दिवसीय उपोषण करण्याचा गाळेधारकांनी निर्णय घेतला आहे. वैराग हे ग्रामीणमध्ये येत असल्याने येथील बाजारपेठ सक्षम नाही, त्यामुळे नगरपंचायतीत केलेली दुप्पट भाडेवाढ ही गाळ्यासारखांना अन्यायकारक ठरत आहे. गाळे भाडेवाढी बरोबरच अठरा टक्के जीएसटी करही द्यावी लागत असल्याने पूर्वीपेक्षा दुप्पट गाळ्यांचे भाडे भरावे लागत आहे.
वैराग नगरपंचायतने जी भाडेवाढ केलेली आहे त्याला सर्व गाळेधारकाचा विरोध आहे. त्या ब त्याच्या त्या बदल्यामध्ये आम्ही विनंती करूनसुद्धा त्यांनी काय केलं नसल्यामुळं आम्हाला हा बंदचा निर्णय घ्याय बंद आणि एक दिवस लाक्षणिक उपोषण करण्याचा प्र आमचं सव्वीस तारखेला ठरलेलं आहे. आणि नगरपंचायतनी जी दुप्पट भाडेवाढ केलेली आहे त्याला आमच्या सर्व गाळेधारकाचा विरोध आहे. कमीत कमी तीनशे गाळेधारक आहेत, अडीचशे ते तीनशे गाळेधारक आहेत. आणि ह्याचा सर्व विचार करून वैराग बाजारपेठ ही पहिल्यासारखी राहिलेली नाही आणि ग्रामीण भागामध्ये सर्व दुकानं झाल्यामुळं वैराग बाजारपेठेला पहिल्यासारखे गिऱ्हाईक राहिले नाही. आणि ह्याचा विचार करून नगरपंचायतनी ताबडतोब निर्णय घ्यावा. आम्हाला न विचारता त्यांनी भाडेवाढ केलेली आहे.
वैराग शहरातील नगरपंचायतीच्या मालकीच्या गाडीधारकांचा भाडेकरूंचा मी एक प्रतिनिधी आहे. गेल्या वर्षी वैराग नगर नगरपंचायतीनं कुठल्याही गाडीधारकाला विश्वासात न घेता गाळे भाड्यामध्ये शंभर टक्के वाढ केली. सध्या वैरागची परिस्थिती व्यापारीदृष्ट्या फारशी चांगली नाही. जोपर्यंत वैरागच्या आसपासच्या गावामध्ये व्यवसाय नव्हते, दुकानदाऱ्या नव्हत्या, तोपर्यंत वैरागचं व्यापारी वातावरण ठीक होतं, पण सध्या ते नाही. आता वैरागची उपजीविका, वैरागमधील उद्योगधंद्याची उपजीविका ही फक्त वैराग गावा गावावरच संपूर्ण त्याची भिस्त आहे. अशा परिस्थितीमध्ये नगरपंचायतीनं जी काय दरवाढ केलेली आहे ती त्यांनी रद्द करावी आणि सगळ्या गाडेधारकांना विश्वासात घेऊन पुन्हा त्याची फेर फेर भा भाड्याची फेररचना करावी. कारण सगळ्याचेच धंदे हे काय एकाच पट्टीतले नाहीत. कोणाचे धंदे मोठे आहेत, कोणाचे धंदे छोटे आहेत. त्या छोट्या उद्योजक व्य व्यावसायिकांची अवस्था अशी आहे की त्यांचं फक्त गुजराण होते, त्याच्यातून शिल्लक राहत नाही. आणि बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर असल्यामुळं धंदा चालण्याशिवाय पर्याय नाही. ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करून नगरपंचायतीच्या सुजाण नेतृत्वानं आणि त्यांच्या सहकार्याने योग्य तो निर्णय घ्यावा आणि आम्हाला दिलासा द्यावा, एवढीच आमची अपेक्षा.
Aarambh Parv news करिता प्रतिनिधी अप्पासाहेब दळवी, बार्शी.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.